जय भीम. माननीय अध्यक्ष महोदय, विचारमंचावरील उपस्थित मान्यवर आणि समाजातून जागृत बंधू बहिणींनो, आज आपण एका अशा महामानवाच्या जयंती निमित्त एकत्र आलो आहोत, ज्यांचे नाव घेताच हृदयात श्रद्धेची ज्योत पेटते आणि मनात अभिमानाचा सागर उसळतो. तो हा दिवस म्हणजे 14 एप्रिल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. हा केवळ एक उत्सव नाही, तर एका युगपुरुषाच्या असीम साधनेचा, त्यागाचा आणि संघर्षाचा सन्मान आहे. त्यांचे जीवन म्हणजे एक दीपस्तंभ आहे, जो अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा मार्ग दाखवतो. आज या मंगल प्रसंगी मी खुशी श्रीदेवी प्रकाश पंडित त्यांच्या कार्याला वंदन करते आणि त्यांच्या विचारांचा जयघोष करते. बाबासाहेब म्हणजे एक योद्धा होते, ज्यांनी बुद्धीच्या तलवारीनी आणि विचारांच्या ढालेनी अन्यायाच्या राक्षसाला हरवले. त्यांचे जीवन म्हणजे एक अखंड संघर्षाची महागाथा आहे. त्यांचे जीवन म्हणजे एका सामान्य माणसाला असामान्य बनवणारी जादू आहे. त्यांचे जीवन म्हणजे एक सूर्याचे तेज आहे, ज्यांनी अंधाराला दूर करून प्रकाशाचा मार्ग दाखवला. त्यांचे विचार म्हणजे एक अशी संपत्ती आहे जी कधीच नष्ट होणार नाही. या चार शब्दात मी माझं भाषण संपवते. जय भीम, जय भारत.